रामकृष्ण हरी फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? तर काल आम्ही गेलेलो बड्डेला आणि आज निघालोय. प्रांश आहे ना, त्याचा आज हे जावळ आहे आणि एकाएकीच ठरलं जावळाचं, त्यामुळे की नाही हे केलं नव्हतं काही, आधी कळालंच नव्हतं. एकाएकी तिने सांगितलं फोन करून की या म्हणून जावळ आहे, त्याचं मामा आलेत. मग आता निघालोय. ऊन तर खूप लागतंय आणि बरोबर काल पण ह्याच टायमिंगला बोलवलेलं आणि आज पण ह्याच टायमिंगला बोलवले, दीड वाजलेत <laughs> आणि आता जातोय. ओवी पण आहे आणि ओवीने आणि मी आहे ना मॅचिंग मॅचिंग केलंय बघा.
आणि माझी
तर चला तुम्हाला दाखवते कोण कोण आलंय. पुन्हा प्रांशचा मामा आला असेल, अजून कोण आला असेल, आजी वगैरे, आणि जावळ काढताय ते दाखवेन.
पप्पा सुद्धा आलेत. पप्पा सुद्धा बहुतेक.
तर चला मग भेटूया तिथंच. प्रांश बसलाय मामाच्या मांडीवर आणि प्रांशचा दुसरा एक मामा, भाऊ आणि ओवी. आणि तयारी झाली आहे सगळी, ताट वगैरे केलंय औक्षणासाठी. आणि मामाने काय काय गिफ्ट्स आणलेत प्रांशसाठी. तर आता सुरू करायचं आहे थोड्याच वेळात. प्रांशच्या मामाने प्रांशसाठी काय काय गिफ्ट आणलेत तर प्रांशलासाठी ड्रेस, एक चांदीची वाटी, चमचा आणि एक पेंडंट आहे शिवमुद्रा असलेलं. आणि आता बायका पण येऊ लागल्यात, पाच बायका बोलवल्यात हळदी कुंकवासाठी. प्रांशचे मामा आलेत आणि आता जावळ काढायचा कार्यक्रम चालू आहे, तुम्हाला दाखवते मी. बायका पण आलेत, पाच हळदी कुंकवाला बोलवतात ना.
मामा मस्त सगळ्या सरा जमाना तुमचीच तयारी केली नाही.
नावी परवा जाईल नाव्याकडं काढायचं आहे. भट काढा मामाकडं पण हो, पण सगळं काढायचं नाही नाही का नाही नाही.
सगळं नाही काढायचं, काढायचं.
जावा किटेंद्र.
किटेंद्र काल तर काय वेगळंच काहीतरी होतं नाव.
दरवाजा पुढे
तो बघतोय काय चाललंय नक्की.
ह्यांना पण वाढायचं नाही.
हा, त्या दोघांना पण वडायचा नाम.
दोघालाही ववळा की.
तुझ्यापेक्षा त्या किट्टूचा लांब आहे. डोकं सोडा.
झालं, बस बस, ठीक आहे, किती काय
टोपी आहे वाटतं ती.
हे का झालं?
हो? काय काय चाललंय?
हो, लाडू. हो. हा.
काय करतोय?
ओ ते आणखी.
हम्म.
आता पैसे.
टच करायचं असतं.
अगं ते आधी लावायचंय ना.
हा.
सोनाराची.
माग माग.
बस झालं. झालं, एक तीन झाले, बस झालं.
नाही, ते केसावरचे तर काढा किती.
नाही ना हो, ते
शूट केलं.
नाही निघणार, ते मोडलंय.
नाही, ते त्यांचं हे. हा, ते त्यांचं त्यांनाच माहित असेल, त्या लोकांना कसं कापायचं.
खाली धरा, खाली धरा, खाली धरा.
तिथलं कापा.
किट्टू,
हं.
हा, खालचं तळापासून हे करायचं.
मोठे मोठे शेंडे
कापले तर होत की.
एक चापली. हो हो हो, आपण आले, बस झालं.
हा, बस झालं.
तळापासून काढावाय.
होताळापासून काय
लागला.
ते हलतंय किती.
त्याचं बस झालं.
ये, झालं. द्या मामाने त्याच्या हातात आता ते सगळं.
उगाच परत मला म- मोठं झालं की म्हणाल डावचा मारून गेलाय. ओके, इकडं
मध्ये येते ना मी गर्दी काढू.
नाही ना.
असं झोपून जायचं आपलं.
घसरला तो.
घ्या मांडीवर, नाही तर आता त्याला.
झोप आता.
हा, घे घे घे, बरोबर घेतली वाटी.
थांब. बस झालं एवढ्या आता. फोटो झाले का संपवायचे?
त्याला काय होतं?
हळदी कुंकू साखरेची मठ.
मम्मी
हो, त्यातलं काढून दिलं.
हम्म.
नाही घातले ते की.
नाही, त्यातलं काढून मी पोरांना घालायला दिले.
हा हा हा. तोंडात घालायचं लय आहे. बारक्या पोराचं तसं. ते रीत आहे, ते करावीच लागते.
हो. <laughs> चला, जाऊ दे, जावा.
चल.
जावळाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर प्रांशचे दोन्ही मामा त्यांच्या गावी गेले. आम्ही सगळे गप्पा मारत बसलो होतो. त्यानंतर प्राजक्ताने सरबत केला, आम्ही सगळ्यांनी सरबत घेतला आणि निघालो घरी. पण घरी जाण्याआधी थोडीशी भाजी घेण्यासाठी तिथं शेजारी एक ताई आहेत, त्यांच्याकडे गेलो होतो. आहेत ना? हो, तर काय. त्या ताईंच्या घरी लव बर्ड्स होते आणि मला त्यांना शूट करायचा मोह काही आवरला नाही, पण ते मी त्यांच्या ज जसे जसे जवळ जाईन तसे तसे ते घाबरत होते मला.
हम्म.
घाबरलेत ते. हो.
ते नाही तसं प्रत्येकाचं काय ना काय काम असते. म्हणलं आता हळदी कुंकू ठेवा. काय असं खालचं हे काढून पण नाही पूर्ण ते जाळे हे सांगले तिने भरपूर.
हा, ही फक्त निघतोय खालचं. हा, आयडिया ही भारी आहे की.
हा, पूर्ण काढायचं आणि दुसरं प्रेशरनं सगळं त्यांच्यासाठी मग ते दोन दोन काढते.
तरी कितीपर्यंत बसत असतील काय माहित.
पाचशे पर्यंत बसत असतील मला वाटतं.
होय, आजारी वगैरे पडतात का ते?
नाही नाही, आमच्या पालक आवडेल. ते पण टाका, ते ह्याच्यात टाकतात ना.
त्या दोघांना मी पालक पण खाऊ घातला, खूप छान वाटत होतं.
ठीक आहे, कुठूनच पडतात नुसतं. टाका ते पण. ती जरा घाबरते अशी घ्यायला, ते घाबरत नाही, तो चावतो आपल्याला असं.
हा, ही लय घाबरतय. ही हा ह्या मेल आहे का खालचा?
हा, काय
ती लय घाबरती, त्यामुळे ही फिमेलच असेल बहुतेक. <laughs> लगेच पंख वगैरे. हा, लय हळूहळू हळू खायला.
तू काढून टाकून देते.
जसा तो ब्लू ब ब्लू कलरचा बर्ड ॲक्ट करतोय तसंच सेम ती येलो कलरचा बर्ड पण तसंच सेम करतोय. हा वर चढला की तो पण वर चढला. टाटा, बाय बाय.
दोन आले आणि दोन फिमेलच आल्या, मग दोन येलो आणि मग परत ते चेंज करून घेतलं.
होय, त्या दोघांना बाय करून आम्ही निघालो घरी.